नमस्कार मित्रांनो, मी किशोर महारे, स्वागत आहे तुमचं टेक्निकल किशोर या चॅनलवर. आजचा व्हिडिओ आपला नुकताच राज्य सरकारने लाडकी बहीण ही योजना सुरू केली होती आणि त्या योजनेअंतर्गत महिन्याला 1500 रुपयेपर्यंत आर्थिक मदत राज्य सरकार करणार आहे. परंतु या योजनेअंतर्गत खूप सारे डाऊट्स महिला भगिनींमध्ये क्रिएट झालेले आहेत. ते म्हणजे जे इंदिरा गांधी पेन्शन योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांनी या योजनेसाठी लाभ घ्यायचा किंवा अपात्र ठरतील किंवा पात्र ठरतील, असे सारे प्रश्न बहिणींच्या मनामध्ये पडत आहेत. याच प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. या योजनेचा लाभ आता कोणाकोणाला घेता येईल किंवा कोणाकोणाला घेता येणार नाही हे राज्य सरकारने स्पष्ट केलेलं आहे. तर महाराष्ट्र राज्य सरकारने प्रत्येक पात्र महिलांना मुख्यमंत्री लाडकी योजनेअंतर्गत 1500 रुपयाची आर्थिक मदत प्रत्येक महिन्याला करण्याचं ठरवलेलं आहे. आता याची जी अप्लाय करण्याची डेट आहे ती वाढवलेली, ती म्हणजे 31 ऑगस्ट करण्यात आलेली आहे. यासाठी 8 जुलैपासून विविध ठिकाणी शिबिरांचे आयोजन देखील करण्यात आलेले आहे. जास्तीत जास्त महिलांनी या योजनेसाठी पात्र व्हावं यासाठी. आता कुणाला लाभ मिळणार नाही तर ज्या कुटुंबाचे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे तेही या योजनेसाठी सहभागी होऊ शकतात. ज्यांचे कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाख आहे तेही या योजनेसाठी सामील होऊ शकतात किंवा पात्र होऊ शकतात. आणि ज्यांचे आउटसोर्स स्वइच्छिक आणि कंत्राटी कर्मचारी देखील या योजनेसाठी पात्र असतील. पण ज्या महिला संजय गांधी निराधार योजना किंवा इतर योजनेअंतर्गत बघा 1500 रुपयांपेक्षा जास्त अनुदान जे घेत असतील त्यांना या योजनेसाठी पात्र मानलं जाणार नाही. एक ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचं 1500 रुपयेमध्ये 1500 रुपयेपेक्षा जास्त किंवा दुसरी कुठलीही महाराष्ट्र सरकारची स्कीम असेल त्याच्यात 1500 रुपयेपेक्षा जास्त आर्थिक रक्कम घेत असाल तर त्या ह्या योजनेसाठी पात्र नसतील. तर अर्ज करताना कुणीही घाई करू नये. सरकारच्या नवनवीन निर्णयामुळे ही योजना अतिशय सोपी आणि सुलभ झाली आहे. आता पिवळे किंवा केशरी सिद्धपत्रकधारांना उत्पन्नाचा पुरावा देण्याची गरज नाही. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे 15 वर्षे जुने रेशन कार्ड हवे. यासोबत मतदान कार्ड, ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म प्रमाणपत्र हा रहिवासी पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाणार आहे. आता अधिवास प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. इतर राज्यातील विवाहित महिलांसाठी त्यांच्या पतीचे जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा रहिवासी प्रमाणपत्र स्वीकारले जाणार आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करता येणार आहेत. 8 जुलैपासून जिल्हा प्रशासन आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्रत्येक गावात शिबिर आयोजित करण्यात येत आहेत, ज्यामध्ये महिला अर्ज करता येणार आहे. या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया आता खूपच सोपी झाली आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमधून या योजनेसाठी अप्लाय करू शकतात. मी आपल्या यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी ती कशा प्रकारे तुम्ही अप्लाय करू शकतात याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता तुमच्या मोबाईलवरून कशा प्रकारे तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी तुमच्या घरूनच अप्लाय करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर गरजू महिलांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.